CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावनेर छत्रपूरमध्ये काळजाचा थरकाप, बेकाबू ट्रकने डझनभर गायी चिरडल्या, महामार्ग रक्ताने माखला. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सावनेर पांढुर्णा महामार्गावरील छत्रपूर फाट्याजवळ एक अतिशय भीषण आणि हृदयद्रावक अपघात घडला. नागपूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एका बेकाबू ट्रकने डझनभरहून अधिक गायींना अक्षरशः चिरडले. या थरकाप उडवणाऱ्या अपघातात निष्पाप गायींनी जागीच प्राण गमावले, तर महामार्ग रक्ताने माखला. या घटनेने संपूर्ण छत्रपूर परिसरात संतापाचा आगडोंब उसळला. संतप्त ग्रामस्थांनी तात्काळ सावनेर पांढुर्णा राष्ट्रीय महामार्गावर रोखून तीव्र आंदोलन केले. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर त्यांनी जोरदार हल्ला चढवला. घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस स्टेशनचे निरीक्षक अनिल राऊत आणि I P S अधिकारी अनिल मस्के यांनी वेगाने सूत्रे हलवली. पोलिसांनी तत्परता दाखवत पाटण सावंगी टोलनाक्यावर ट्रक क्रमांक आर जे एकोणचाळीस जी ए एकतीस एकोणनव्वद सह चालकाला ताब्यात घेतले. सध्या पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे छत्रपूर परिसरात शोककळा पसरली असून ग्रामस्थांनी प्रशासनाकडे रस्त्यावर जनावरांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या घटनेने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. CT India News साठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.